ग्रीन मॉर्निंग दोस्तों, स्वागत है आपका अपने ग्रीन प्लैनेट के यूट्यूब चैनल पर। नई वीडियोस के नोटिफिकेशन के लिए सब्सक्राइब बटन और बेल आइकन को दबाना।
नमस्कार. आज अ, दिनांक तीन बारा दोन हजार तेवीस. तर आज अ, ह्या केळीचं एक्सपोर्ट पॅकिंगला माल चालू आहे. तर आज अ, बार्शी तालुक्यातील शिराळा या गावातील अनिल अनिल चौधरी या शेतकऱ्यांनी जे आपलं ग्रीन प्लॅनेट प्रोडक्ट बायो प्रोडक्टचं जे अ, औषध वापर केला आहे, तर अ, त्यांच्या त्या आपल्या औषधाचा रिझल्ट काय आला आहे त्यांच्यासोबत अ, मुलाखत घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करू.
चर्चा करू.
सांगा.
नमस्कार, मी अनिल रामचंद्र चौधरी, शिराळे. मी जे वेळेस म्हणजे तुमची पहिल्यांदा भेट झाली त्यावेळेस काय एवढं नव्हतं, पण ज्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं नियोजन करायचं तेव्हापासून त्यांचं प्रोडक्ट वापरलेलं आहे, तेव्हापासून चांगला रिझल्ट आलेला आहे त्याचा. आणि आता पण तीच वापरलेलं आहे, वापराय पण चालू आहे तीच
तर
सुरुवातीपासून
सुरुवातीपासून.
सुरुवातीचं जे प्रॉब्लेम होता तुमचं गडगळणे, परत त्याला पानं मोडणे, तर ते त्यावेळेचा ना ह्यात काय फरक आहे?
हां, पाणी म्हणून लय फरक आहे आता.
तर आत
पान पान पिचकत नाही ते पानाला म्हणजे चालत नाही.
ग्रीन प्लॅनेट चालू केल्यापासून एक पण पान पिचकायलं पिचकलं नाही.
तर आता इथून पुढे केळीचा इथं शेतकऱ्यांनी यूज करावा ह्या औषधात.
हे नाही नाही इथून पुढे शेतकऱ्यांनी केळीला आवर्जून हे प्रोडक्ट वापरावं, त्याच्यामुळं चांगला म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट्स चांगले आहेत.
आणि कमी ह्याच्यात आहे अजून काय तसा खर्च पण एवढा नाही.
तर आज आ- आधी पण असायची तुमची केळी, तर आधीच्या केळीत आणि आताच्या केळीत
आता लय फरक आहे, पहिल्या केळीत आणि ह्याच्यात आता लय फरक आहे.
तुमचे पहिले केळी जे म्हणला तुम्ही लोकलला जात होती, तर त्यावेळेस साईज काय होती, आताची साईज काय आहे?
हा, लोकल साईज म्हणजे लेंथला पहिला कमी असायची, लेंथ म्हणजे जास्त आहे, वजन हे चांगलं आहे.
वजन पण कमी भरायचं.
पहिलं होतं ते आकोड असायचं, वजन यायचं पण आकोड असायचे, एक्सपोर्ट होत नव्हता मला, म्हणजे असं त्याचा एवढा म्हणजे फरक आहे.
हां हां पोच करा.
बंद करू का?
तर आज पॅकिंग ज्या ठिकाणी चालू आहे सरची, तर त्या ठिकाणी आपण जाऊन बघू. आज वापर केलेला आहे, तर काय वाटलं ह्या औषध वापरल्यानंतर तुम्हाला?
औषधामुळं चांगली लेंथ पडलेली आहे, फुगवणी चांगली झालेली आहे, बाकीचे क्वालिटी एकदम नंबर एक क्वालिटी झालेली आहे.
तर क्वालिटीबद्दल आपल्या मालाच्या,
झाडाची साईज चांगली आहे.
गाडाची साईज एकदम व्यवस्थित म्हणजे चांगली आहे
तर आज
अंतर
एकदम.
एक्सपोर्टला माल जे चाललाय तुमचा, तर काय रेटने चाललाय आपल्या एक्सपोर्टला माल?
आपला साडे सव्वीसनं चाललेला आहे एक्सपोर्टला.
तर तर आज आपले ग्रीन प्लॅनेटचे जे औषध वापरले तर आपण समाधान वाटतं.
नाही नाही समाधी म्हणजे काय अजून कसलं समाधान पाहिजे नाही यात, कारण ह्याच्या अगोदर पण आपण केलेले होते, पण त्यावेळेस काय एवढं आपल्याला झालं नव्हतं सक्सेस.
हां हां पहिल्या केळीत आणि आताच्या केळीत काय बदल वाटतंय?
पण लय फरक आहे, लय म्हणजे काय आता म्हणजे लोकलला जात होता ना पहिला माल, आज एक्सपोर्ट व्हायला लागला आहे.
तर इतर शेतकऱ्यांनी वापरावं का ग्रीन प्लॅनेटच्या औषध?
तर शेतकऱ्याने तर आवर्जून म्हणजे वापरायला पाहिजे, कारण रिझल्ट चांगला आहे. काय तसं म्हणजे आपण काय दुसऱ्याचं हे केलेलं नाही आणि दुसरं वापरलेलंच नाही प्रोडक्ट.
बरं, जो हे ह्या ग्रीन प्लॅनेट शिवाय इत- इतर काय वापर यूज केला का तुम्ही आतापर्यंत?
जिंक हे यूज केला आहे आपण अं, एक तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस,
हां हां रासायनिक डोस इतर
इतर काय सुद्धा नाही त्याचा. आणि ते पण बॅगा म्हणजे काय अडीच एकरात अं, एक एक बॅग वापरलेले आहे. तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस एक एकच बॅग झालेले आहे. असं काय दोन दोन बॅगा झालेल्या नाही ते सुद्धा. जास्त आपल्या ह्याच्यावरच आहे, ह्याच्या फवारण्या ही टायमिंगवर घेतलेल्या.
गड्याचे आता वजन सहन होणार केळीला सध्या.
हम्म. ते पुढं चाललेलं आहे त्याच्या.
तर.